हा हॅलो नमस्कार, मी अनुराधा आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर बघा, मी आले आहे माझ्या माहेरी नगरला, अहिल्यानगरला, पूर्वीचे अहमदनगर, आत्ताचे अहिल्यानगर. तर आत्ता आम्ही चाललो आहोत कापड बाजारामध्ये. तर काही थोडीशी खरेदी करायची आहे म्हणून चाललो आहोत. ती माझी आई आहे. तर बघा, तिचं लक्ष पण नाही, मी व्हिडिओ काढते, ती रिक्षावाल्यासोबत बोलतीये, माझ्याकडे लक्ष पण नाही तिचं. आणि हा बघा, हा छोटा माझा मुलगा. तर आमच्या घरापासून कापड बाजार जे आहे ते थोडंसं लांब आहे, त्यामुळे रिक्षा करूनच जावं लागतं, घरी कुणी सोडवायला नाही आहे त्यामुळं. तर हे आहे नवी पेठ. जास्त आम्ही आतमध्ये गेलो नाही मार्केटमध्ये, कारण आईला थोडंसं चालण्याचा प्रॉब्लेम होता, त्यामुळं तिला दम वगैरे लागत होता, त्यामुळं आम्ही जास्त काही फिरलो नाही. इथूनच शॉपिंग केली. काही टॉप वगैरे घ्यायचे होते भावाच्या मुलीसाठी आणि माझ्यासाठी पण, तर ह्या इथूनच आम्ही टॉप्स वगैरे घेतले. तर बघा, हे नवी पेठ आहे अहिल्यानगरमधलं. तर इथे बघा छान छान टॉपसुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. शॉर्ट टॉप, कुर्ती आणि ज्या प्लाझो पॅन्ट वगैरे असतात, डेली यूजसाठी पॅन्ट असतात, असं बरंच काही इथं आहे. तर ह्या बघा, जास्त काही याची प्राईस नाही, शंभर दीडशे दोनशे रुपयाला ह्या प्र प्लाझो वगैरे आहेत. तर इथे बघा, हे टॉप्स वगैरे जे आहेत ना, कुर्ती वगैरे, ते तुम्हाला दीडशे दोनशे अडीचशे आणि जे फ्री साईज असतात तर ते साडेतीनशे चारशे या प्राईजमध्ये मिळतात. आणि व्हरायटी पण भरपूर होती. कपड्याची क्वालिटी पण चांगली आहे. आमच्या नगरला कपड्याची क्वालिटी खूप चांगली मिळते. तर इथूनच पाच मिनिटाच्या अंतरावर कापड बाजार आहे, पण आता चालत जायला आईला त्रास होत होता, त्यामुळं काय आम्ही गेलो नाही, इथूनच खरेदी केली. तर ह्या बघा प्लाझो ज्या आहेत, त्या पॅन्ट वगैरे ज्या आहेत तर त्या दोनशे रुपये अडीचशे रुपयाला आहेत. हे टॉप्स पण खूप छान छान आहेत. तर दोन तीन दिवस सुट्टी होती म्हणून मी आले होते रक्षाबंधनसाठी माहेरी. आणि माहेरी आल्यानंतर मग आत्ता इथे शॉपिंगसाठी आलो. तर बघा, हे दीडशे दोनशे रुपयाला टॉप आहेत, कॉटनचे टॉप आहे, होजियरीमध्ये पण आहेत. हे नाईट सूट पण आहेत दोनशे दोनशे रुपयाला. तर हे बघा, मुलींसाठी सुद्धा चांगले टॉप्स आहेत. त्यानंतर आम्ही इथे भांड्याच्या दुकानात गेलो. खूप पूर्वीचं दुकान दुकान आहे हे, रासने भांड्यांचं दुकान म्हणून, खूप जुनं आहे, होलसेल दुकान आहे हे. तर इथे सगळ्या पितळाच्या वस्तू वगैरे मिळतात, भांडी मिळतात स्टीलची वगैरे. तर आम्हाला काही जास्त खरेदी करायची नव्हती, कढई घ्यायची होती आणि दोन तीन चमचे घ्यायचे होते. तर इथे बघा, आता गौरी गणपतीचा सीझन असल्यामुळं समया आणि गौरीचे मुकुट वगैरे पण आलेले आहे तिथे विकण्यासाठी. हे होलसेल दुकान आहे, त्यामुळे इथे बघा रेट वगैरे पण खूप चांगले मिळतात.
अगदी म्हणजे आता मी जवळपास तीस पस्तीस वर्षापासून हे दुकान पाहत आहे, त्याच्यात पण पूर्वीपासूनचं हे दुकान आहे. तर माझ्या आईला ही कढई घ्यायची होती, तिने ही कढई घेतली. चांगली जड आणि खोलगट मिळाली भाजीसाठी वगैरे. हे पोलपाट जे आहेत ते जड आहेत आणि साडेतीनशे रुपये प्राईज आहे याची. त्यानंतर बघा आता हे म-, मुकुट बघा ना, अ, मुखवटे जे आहेत गौरीचे, किती सुंदर डिझाईन्स आहेत इथे. खूप म्हणजे असं त्याचे चेहऱ्यावरचे भावसुद्धा असे खूप छान आहेत, हसरे मुकुटे आहेत हे. आणि साईज पण बघा ना, मोठ्या साईजमध्ये पण आहेत, छोट्या साईजमध्ये पण आहेत. आता हे दिवे बघा, हे दिवे जे आहेत ना, तुम्हाला मी हे दिवे दाखवते. प्राईस पण लिहिलेली आहे त्याच्या मागे. हा एकशे दहा रुपयाचा दिवा आहे, निरांजन दिवे. तर हा जो आहे तो एकशे पंचावन्न रुपयाचा आहे, हा एकशे पंच्याहत्तर रुपयाचा आहे. सुंदर डिझाईन आहे ना ह्याची बघा. अ, हे निरंजन आहे एकशे पंच्याहत्तर रुपयाचं आहे. बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे होते, व्हरायटी होती यामध्ये. एकशे पंचावन्न रुपयाला निरंजन ही, आणि हे एकशे दहा रुपयाला आहे. आता ह्याच्यावरची प्राईस मला नीट समजली नाही कितीला आहे ते, पण हे हातात घेतले ना असे जड वाटत होते ह्याचा. तर बघा बाहेर आपण गाडीवर वगैरे जे काही दिवे घेतो त्याची क्वालिटी एवढी चांगली नसती, पण हे खूप चांगल्या क्वालिटीचे वाटले मला. आता हे आप्पे पात्र आहेत, साडेतीनशे आणि, अ, तीनशे पंच्याहत्तर रुपयाला आप्पे पात्र आहे हे. अ, आम्ही ही खरेदी केली होती, अ, कढई आणि तीन चम्मच घेतले होते. हे घुंगरू वगैरे पण इथे विकायला मिळतात बघा. आता ही आमची मम्मी, हिचं काय चाललंय माहिती नाही, अ, <laughs> दाखवते मला व्हिडिओमध्ये दाखव म्हणून हे. तर तिने ही छोटीशी खरेदी केली, दुसरं काही घ्यायचं नव्हतं आम्हाला, तेवढंच खरेदी केलं आम्ही. आणि तिला म्हटलं अगं थांब पाच मिनटं, आपण एक तुझा व्हिडिओ तरी, तुझ्यासोबत एक फोटो तरी काढू आपण. तर तिला ती तिच्या तिच्याच नादात होती. तर त्यानंतर आता आम्हाला टॉप्स वगैरे घ्यायचे होते ना, मग आम्ही आता, अ, टॉप घ्यायला गेलो. भावाच्या मुलीसाठी पण घ्यायचं होतं, मम्मीसाठी हा कुर्ता घेतला, कुर्ती घेतली बघा ही, अ, तिला घरात घालण्यासाठी अडीचशे रुपयाला मिळाला हा. कॉटनमध्ये, कापड पण सॉफ्ट आहे चांगलं. आणि त्यानंतर ही पिशवी घेतली आणि हातामध्ये वगैरे बरंचसं सामान होतं, घरून काही थैली वगैरे आणली नव्हती, त्यामुळे ही पिशवी घेतली तिथे एक. मला पण एक टॉप घेतला, पण मी बहुतेक त्याचा व्हिडिओ स्किप झाला दिसतोय.
आणि आता भावाच्या मुलीसाठी ह्या पॅन्ट घेतल्या आहेत. भावाच्या मुलीला पण एक टॉप घेतला आहे रेड कलरचा, तो पण व्हिडिओ स्किप झाला आहे. ह्या माझ्यासाठी स्लॅक घेतल्या आहेत, त्या सिगर पॅन्ट असतात ना त्या घेतल्या आहेत. तीनशेच्या दोन नाही तीनशे वीसच्या दोन मिळाल्यात. त्यानंतर भावाच्या छोट्या मुलासाठी दोन महिन्याचं बाळ आहे त्यासाठी मम्मीला कपडे घ्यायचे होते त्यासाठी. तर हे बघा, हे छान ड्रेस मिळालेत. हे दुकान जे आहे साजन सजनी दुकान आहे नवी पेठेमध्ये. तर छान कपडे मिळाले इथे छोट्या मुलाची. या हे दोनशे वीस रुपयाला आहे, हा एकशे तीस रुपयाला आहे आणि हा हा दोनशे रुपयाला मिळाला. कापड पण एकदम सॉफ्ट आहे, होजियरीमध्ये आहे. दुका हे दुकान पण आहे ना खूप पूर्वीपासून आहे. आम्ही लहानपणी शाळेत ह्या रोडने जायचो ना, तर हे तेव्हापासून ह्या त्यावेळेस नवीन हे दुकान झाले होतं.
मम्मी.
तर हा नवी पेठ एरिया आहे, इथून मी खरेदी केली. आणि त्यानंतर आम्ही तिथून जवळच म्हणजे मार्केट यार्ड साईडला चंदू काका सराफ त्या दुकानात गेलो. तिथलचे काही व्हिडिओ काढले नाही. तर हे माझ्या आईने थोडी खरेदी केली तिच्या नातवांसाठी वगैरे. तिने ह्या चेन आणि ब्रासलेट घेतले चांदीचे. हे दोन हे ब्रासलेट घेतले आणि हे दोन चेन घेतल्यात. तिला कुणीतरी सांगितलं की हे लहान मुलांच्या गळ्यात घातलं की मुलं जास्त त्रास देत नाही, शांत राहतात, म्हणून तिने हे गळ्यातले जे चेन आहेत ना त्या नातवांसाठी घेतलेत. आणि हे मी माझ्या भावाच्या दोन महिन्याचं जे बाळ आहे त्यासाठी छोटीशी खरेदी केली आहे. तर बघा हा टॉप घेतलाय माझ्यासाठी. मी तुम्हाला म्हणलं ना तो व्हिडिओ स्किप झाला होता, तर घरी आल्यानंतर मी व्हिडिओ काढलाय बघा त्याचा. हा टॉप घेतलाय अडीचशेचा. आणि हे माझ्या भावाच्या मुलीसाठी हा टॉप घेतलाय आणि ही डेली यूजसाठी पॅन्ट घेतली आहे.
शंभर रुपयाला पॅन्ट सांग.
अगदी स्वस्त, म्हणजे शंभर नाही ग, दीडशे रुपयाला मिळाली ही पॅन्ट वाटतं. आणि हा टॉप जो आहे तो साडेतीनशेला मिळाला आहे. फ्रॉक टाईप आहे बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया, पुन्हा भेटूया, बाय बाय.